दुर्घटनेसंदर्भातले काही धक्कादायक व्हिडिओ समोर आलेले आहेत, आपण ते व्हिडिओ पाहूया. दृश्य आपण पाहतोय, मदत कार्य सुरू होतं त्यावेळचे हे दृश्य आहेत. पूल कोसळला आणि त्यानंतर त्या पुलाच्या तुटलेल्या भागाला धरून काही नागरिक आपला जीव वाचवण्याचा प्रयत्न करत होते, त्यावेळचे ही दृश्य आहेत. अतिशय धक्कादायक अशी दृश्य पुण्याच्या मावळमधली. मदत कार्य सुरू होत होतं त्यावेळची ही दृश्य आहेत. पूल कोसळला त्यानंतर जे नागरिक स्वतःला पुलाच्या काही भागापासून धरून ठेवू शकले, जोडून ठेवू शकले, त्यांच्याकडून अशा प्रकारे स्वतःचा जीव वाचवण्यात आलाय. जीव वाचवण्याचा प्रयत्न सुरू होता, त्याचे हे दृश्य पुढारी न्यूजच्या टीव्ही स्क्रीनवर आपण पाहतोय. पूल हा मधून तुटला, दोन्ही बाजूला तो जोडलेला होता, त्यामुळे ज्या बाजूनं तो जोडलेला होता त्या ठिकाणी आपल्या हातानं घट्ट धरून आपला जीव वाचवण्याचा हा नागरिकांचा प्रयत्न, पर्यटकांचा प्रयत्न, त्याचे ही दृश्य आपण पुढारी न्यूजच्या टीव्ही स्क्रीनवर पाहतोय. साधारण साडेतीन वाजताच्या सुमारास ही घटना घडली, त्याच वेळची ही दृश्य असावीत. या नागरिकांनी स्वतःचा जीव वाचवण्याचा केलेला प्रयत्न. आपले प्रतिनिधी बालाजी पोद्दार आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत, त्यांच्याशी या व्हिडिओ संदर्भात बोलूया. बालाजी, या व्हिडिओमध्ये पाहता येत आहे खरं तर आपला जीव वाचवण्यासाठी नागरिकांनी कशा प्रकारे प्रयत्न केला, काय तपशील?
नक्कीच ज्यावेळेस ही सगळी घटना घडली त्यावेळेस कशा प्रकारची परिस्थिती होती त्यावेळेस ते काही व्हिडिओ जे आहेत ते आपल्या समोर आलेले आहेत आणि त्यामुळे प्रत्येक जण आपला जीव वाचवण्याचा, या पाण्यातून बाहेर पडण्याचा कसोशीने प्रयत्न करत होता. मात्र त्यावेळेस जर इथं काही मदत उपलब्ध झाली असती तर कदाचित तेवढी जी त्यांची अडचण झाली सगळी वाचण्यासाठी ती झाली नसती. मात्र या सगळ्या व्हिडिओवरून जे आहे ती किती भयंकर परिस्थिती त्यावेळेस होती ज्यावेळेस हा ब्रिज कोसळला ते पाहायला मिळते आणि प्रत्येकजण आपापला जीव वाचवण्यासाठी प्रयत्न करत होता, आरडाओरडा करत होता, मदत मागत होता. काही जणांनी स्वतःच्या नातेवाईकासाठी मदत घेतली, मात्र इतरांचे जे नातेवाईक आहेत ते आपल्या डोळ्यासमोर वाहून जात होते किंवा पाण्यात पडत होते. हे सगळे चित्र जे आहे ते या सगळ्या व्हिडिओवरून पाहायला मिळते आणि त्यामुळे या घटनेचं नेमकं काय परिस्थिती त्यावेळेस होती हे या सगळ्या व्हिडिओमधून आपल्याला पाहायला मिळत आहे.
बरं, धन्यवाद बालाजी दिलेल्या या तपशिलांसाठी.